आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
अहमदनगरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रवरा नदीत बुडालेल्या दोन तरुणांचा शोध घेण्यासाठी आलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दल पथकाची बोटच उलटल्याची दुर्दैवी घटना घडली. या दुर्घटनेमध्ये एस डी आर एफ पथकातील तिघांचा मृत्यू झाला असून दोघांचा शोध सुरू आहे. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये प्रवरा नदीमध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन युवकांचा बुधवारी बुडून मृत्यू झाला होता. सागर पोपट जेडगुले, वयवर्ष पंचवीस, राहणार धुडवळ, तालुका सिन्नर आणि अर्जुन रामदास जेडगुले, वयवर्ष अठरा, राहणार पेमगिरी, तालुका संगमनेर अशी त्यांची नावं आहेत. या मुलांच्या शोधासाठी एस डी आर एफचे जवान गुरुवारी सकाळी पोहोचले होते. सकाळी त्यांनी मुलांचा शोध सुरू केल्यानंतर त्यांची बोट बुडाली. या दुर्घटनेमध्ये तीन जवानांचा मृत्यू झालाय, तसेच दोन जवानांचा शोध सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यातील उजनी जलाशयात प्रवाशी बोट बुडाल्याची घटना घडली होती. त्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला असताना अहमदनगर जिल्ह्यात तीन जवान आणि दोन मुलांचा मृत्यू झालाय. प्रवरा नदीमध्ये बुडालेल्या दोघांचा शोध एस डी आर एफ जवानांनी सुरू केला होता, परंतु धरणातून पाणी सोडलेले असल्यामुळे नदीच्या प्रवाहामध्ये पाण्याचा वेग प्रचंड होतो. यामुळे जवानांची बोट बुडाली. यामध्ये तीन जवानांचा मृत्यू झाला, त्यांचे मृतदेह मिळाले आहेत. तसेच दोघांचा शोध सुरू आहे. या बोटीमध्ये एस डी आर एफचे चार जवान आणि एक स्थानिक नागरिक होता. अकोले तालुक्यातील सुगावा गावाजवळच ही घटना घडली आहे. जे जवान वाचवण्यासाठी आले होते त्यांचाच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. डीएस न्यूज ट्वेंटी फोरसाठी अश्विनी पुरी, अकोले.